राधाकृष्ण विखे पाटलांना मराठा आंदोलकांनी घेरलं.
साहेब, ग्रामसमिती स्थापन नाही आणखी, ग्रामसमिती कुठेही नाही, आंतरवाली सुद्धा ग्रामसमिती स्थापन नाही आणखी.
ज्या ज्या
मराठा आरक्षणाचा GR फसवा, आंदोलक आक्रमक.
आमचं म्हणणं असं आहे की हा GR फसवा आहे.
फसवं काही नाही, विखेंनी उत्तर देताच आंदोलकांनी जाब विचारला.
प्रश्न काही नाहीये. तुम्ही म्हणतो काही तुम्हाला विनंती आहे तुम्हाला
अहो साहेब, 1.5 महिना झाला ना, 1.5 महिना झाला आणखी एकच प्रमाणपत्र नाही GR नुसार.
GR नंतर किती प्रमाणपत्र मिळाली, आंदोलकांचा सवाल.
तर ते तूप खाल्लं तर येत नाही आम्हाला, हे मान्य आहे, पण त्याला 1.5 महिना झाला सर जी.
बाबा, तुम्हाला विनंती काय
नंतर तरी काही नाही त्याच्यावर.
छत्रपती संभाजीनगरमध्ये राधाकृष्ण Vikhe Patil यांना मराठा आंदोलकांनी घेराव घातला. 2 सप्टेंबरला काढलेला मराठा आरक्षणाचा GR फसवा आहे, त्यातून किती प्रमाणपत्र मिळाली हे सांगा, असा जाब कार्यकर्त्यांनी विखे पाटलांना विचारला. छत्रपती संभाजीनगर शहरातील रामा हॉटेलमध्ये Vikhe Patil होते. हॉटेलमधून नगरकडे निघत असताना कार्यकर्त्यांनी त्यांना थांबवून निवेदन दिलं. त्याचबरोबर GR वरून जाबही विचारला.
आणि
मागे लागले बैठक केलेली आहे.
हा हा हा
त्याच्यामध्ये काय झालं की दुर्दैवानं काही मंडळी अशी आलेली आहे की त्यांना आता तुम्हाला कल्पना आहे की सगळ्या समाजाचे लोक त्याच्यात नसतात, अधिकारी अन्य लोक आहेत, त्यातूनही बऱ्यापैकी त्याला खेळ घालण्याचा काही प्रयत्न होतो.
हा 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 हा.
तर तसे लोक म्हटलं आपल्या लोकांना की सरकार यंत्रणा दोन आहे, मी आपल्या काही लोकांना निर्देश शोधून काढत नाही की ज्या ज्या
साहेब, ग्रामसमिती स्थापन नाही आणखी, ग्रामसमिती कुठेही नाही, आंतरवाली सुद्धा ग्रामसमिती स्थापन नाही आणखी.
स्वतः जरांगे पाटलांना
माझ्या गावात नाही आता आम्ही तुम्हाला ते नावं दिली तर कोणाच्याच गावात ग्रामसमिती स्थापन नाही मिळणार कशी 1.5 महिन्यात? नाही सर, ऐका सर, आम्ही तुम्हाला बुधवारी भेटतो, आम्ही तुम्हाला बुधवारी भेटतो या संदर्भात.
जरांगे पाटलांना मी जेव्हा भेटलो स्वतः परवा मागच्या आठवड्यात, त्यांनी मला सांगितलं की आंतरवालीला त्यांनी मला सांगितलं की माझ्याच गावात समिती स्थापन नाही आहे.
मग आम्ही ते सांगू राहिलो साहेब,
म्हणून आज मी बैठक बोलवली होती. आज त्यासाठी दोन्ही जिल्हाधिकारी बोलवले होते, विभागीय आयुक्त बोलवले होते, ऑनलाईन सगळे आग्रह ठेवला तुम्ही की त्याच्यात मला निश्चित काय तुम्ही केलंय बाबा, आम्ही सरकार म्हणून एक भूमिका घेतो, तुम्ही तिथं अशा वयात मला वागत असेल शेवटी मला समजलं का समाजाच्या.
पण सर आमचं म्हणणं असं आहे की हा GR फसवा आहे.
दुर्दैवानं काय झालं की शिवाजीराव आमचे मित्र वारले आता आहे
हा आम्हाला समजलं
चालू, पण मी याच्या पाठीमागं आहे
सर जी, त्याचा प्रॉब्लेम आहे.
साहेब, ज्याच्या कुणबी नोंदी नाही त्याचा पण प्रॉब्लेम आहे.
तुम्ही आमच्या
बाबा. तुमच्या भावनेशी काही माझ्या वेगळ्या भावना आहेत का? म्हणून बरोबरच आहे की दुर्दैवानं यंत्रणेतून काही त्रुटी दिसतात मला, पण हे माझ्या तुम्ही जाऊ ते चुकून नका, मी ठोकून काढतो.
आमचं कुठलंही कर नाही, पण आम्हाला असं म्हणायचं का GR फसवा आहे म्हणजे.
प्रश्न काही नाहीये. तुम्ही म्हणतो काही तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला विनंती काय आहे की तुम्ही गैरसमज ठेवू नका.
अहो साहेब, 1.5 महिना झाला ना, 1.5 महिना झाला आणखी एकच प्रमाणपत्र नाही GR नुसार सरजी.
आता मला काही थोड्या त्रुटी आहेत, इतक्या वर्षात ते सगळं संचित होतं, त्यातून ते पुढे घेऊन जाणं, तिथे दाखल करणारे काही लोक जे आहेत ते वेगळ्या पद्धतीने होऊन काही मंडळी त्यात प्रक्रियेमध्ये खूप आणण्याचा प्रयत्न करतात, म्हणून मी त्याचा तिथे आढावा घेतला होता. पण ते आमच्या दुर्दैवी घटनेमुळे मला राहून गेले. साधारण तुम्हाला याची अंमलबजावणी निश्चितपणे होईल याची तुम्हाला मी खात्री देतो.
तर ते चूक खाली कृती येत नाही आम्हाला हे मान्य आहे, पण त्याला 1.5 महिने झाले सरजी.
तुम्हाला विनंती काय
नंतर तरी काही नाही त्याच्यावर होईल ना.
तुम्ही माझ्या जबाबदारी समोर तुम्ही काय चिंता नाही.
नंतर
माझा
हे एवढं घ्या,
पण
विश्वास ठेवा तुम्ही.
हे एवढं डिपार्टमेंट.
कवर विश्वास ठेवता आम्ही.